नमस्कार मंडळी, कशा आहात? तर तर आत्ता मी झाडाला पाणी देत होते आणि आमचं फणसाचं झाड कसं वाढलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते. मी कुंडीमध्ये खाऊन बिया टाकलेल्या होत्या आणि किती छान पद्धतीनं झाड वाढलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकताय किती छान पद्धतीने हे झाड वाढलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा असं झाड वाढवू शकताय. इथे खरं तर तुळस होती, हे बघताय, हे तुळस जळाली आणि ही फणसाची झाडं उगवलेली आहेत. हे पण छोटंसं, हे तर जळालं होतं पूर्णपैकी, म्हणजे आम्हाला वाटलं हे नाही येणार, पण ही खूप छान झाडं पद्धतीनं आली होती. आणि ह्याच्याबरोबर अजून तीन झाडं होती आणि ती झाडं गावाला दिलेली आहेत आणि एक झाड गावाला म्हणजे ह्यांच्या मावस भावाला एक दिलेलं आहे आणि एक माझ्या आईकडे दिलेलं होतं आणि एक हे मी ठेवून घेतलं आहे, म्हटलं हे माझ्या घरी नेता येईल. तर हे बघू शकता किती छान अशा पद्धतीने हे झाड आलेलं आहे. <clears throat> आणि आता झाडांना फणसं लागलेले आहेत बरं का बाहेर सगळीकडं. तुम्ही पण फ फणस खाल्लं ना की याच्यामध्ये कुंडीमध्ये असं टाकू शकताय, उभ्या अशा खुपसून द्यायच्या बिया आणि असं छान पद्धतीने हे झाड येतं. मग बघू शकताय किती छान आलेलं आहे. हे जे पानं बघू शकताय कसले झालेले आहेत. चला हे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा एवढं बिया खाल्ल्यानंतर कुंडीत टाकून.